So hello guys, welcome, good morning and कसं काय स्वागत. आज मी बाहेर झालोय. हम्म, ना. रडतोय मी आगाऊपणा. मला लय बनवायचं नाही. ए, विहानचा छोटा भाऊ आहे मी. विहान दादा इकडे ये. विहान दादा इकडे ये. इकडे ये. थाव पाहिजे, थाव थाव पाहिजे. ये. विहान दादा, एल्विश भाई के सामने कोई बोल सकता है क्या?
तर गाईज बघा, आता शूट करावं मी बाळ झाले, विहानपेक्षा छोटं बाळ. तर कंटिन्यू बघत राहा.
छोटे बच्चे को नजर ना लगे.
तर गाईज मम्मी बघा डोक्याला मेहंदी लावून आता बसले चहा पेत. चहा आत्ता त्यांनी आले. आज शेतामध्ये त्यांनी झाडं लावले आहे ना. आज काय म्हणून होतं ना काय,
झाडांचं काम होतं आज, झाडं लावायचं.
आज झाडांचं काम होतं. आणि इकडे अतुल बघा काय करायलाय, चहामध्ये चिरमुरे टाकून खायला. माझा चहा आहे, माझ्यात पण टाकलाय. आणि असं चहामध्ये चिरमुरे टाकून कोण कोण खाते सांगा.
जुनं ते सोनं असतंय.
आम्हाला तर लय आवडते, आम्ही कधी कधी खातोय.
ए, जुनं ते सोनं खाण्याच्या बाबतीत बी जुनं ते सोनं आहे.
हे जुनं आहे ना, बिस्किटपेक्षा आम्ही म्हणजे कधी कधी असं हे खातोय.
हा, सगळेच खाते रे.
टेस्ट एवढी भारी होते ना, चायपत्तीच कुठली नसेल एवढी भारी चहा होते है ना. शेवटचा चिरमुर संपलं आणि चहाची क्वालिटी एवढी भारी होती की काय सांगू तुम्हाला तंबुऱ्याची गोष्ट.
शेवटला चहा प्यायला मजा येते.
सिया पण आली बा केक खाण्याचं काय चालू आहे.
भांडी घासून झाली कपडे.
भांडी घासून झाली का? हा, हम्म. तिचं काम सुरू आहे इथं, तिचं बाहेर सुरू आहे. आज स्पेशल जेवण बनणार आहे सगळ्यांसाठी, पनीर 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 आहे की नाही. हे बघ चकाचक केलं सगळं. हे हे चिल्लर गँग काय करायला?
बिक्की बिक्की खायला.
हा ए आता केक खाल्लाय, बिकी नाही. एका टायमाला एका दिवसाला एकदाच गोड थोडं. सगळेजण इथं खेळायला लागल्यात, गाणी लावून आम्ही एन्जॉय करावले बा. तर गाईज फायनली जेवण तयार आहे. आज आहे पनीर स्पेशल. पनीर काय?
पनीर मसाला.
पनीर मसाला. तर आम्ही सगळेजण आता मिळून जेवणार आहे की नाही.
दोन तास वाट.
दोन तास झाले ना बनवायला. तर चला इकडे अनन्या घ्यायला चालल्या आणि आमची प्लेट तयार आहे आणि आम्ही आता सगळेजण जेवणार आहे.
या. हा. चला या जेवायला तुम्ही पण. दोन तास वाट बघायला लागली यांना पनीरसाठी.
<laughs>
सियाला पाठव जेवायला.
सिया इकडे लाईट बंद केल्या कारण की सगळेजण बाहेर बसल्या जेवायला. सिया जा मम्मीने बोलव लवकर. इकडे मम्मी पप्पा त्यांना वाटलं, इकडे आता आम्ही बसणार, सगळे बसणार जेवण.